नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीतल्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे, ती संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांवर कारवाई होणार आहे आणि पैसेही वसूल केले जाणार आहेत. के वाय सी नंतर सगळं समोर आलं. मित्रांनो, खरोखरच ज्या पात्र महिला होत्या त्या साईडला राहिल्या आणि जे अपात्र लोक आहेत, म्हणजे जे चुकीचे कागदपत्र जमा करून या योजनेचा लाभ घेत आहेत, आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जाणार आहे आणि या गुन्ह्यात दाखल केल्यानंतर त्यांच्याकडून पैसेही वसूल केले जाणार आहेत आणि खरोखरच ज्या महिला पात्र आहेत त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ आता पोहोचवला जाणार आहे. त्यासाठीच राज्य सरकारने ई के वाय सीची अट घातली होती. बऱ्याचशा महिलांनी ई के वाय सी केली, अद्यापही काही महिला ई के वाय सीपासून वंचित आहेत, त्यांनीही लवकरात लवकर ई के वाय सी करावी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महिला मंडळींना विनंती करूयात. तर चला, आता हा व्हिडिओ काय आहे, ही माहिती काय आहे संपूर्ण समजून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपला Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला आहे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. सोबतच घेतलेले पैसे वसूल केले जाणार आहेत. मात्र वेतनवाढ ही रोखली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अडीच कोटी लाडक्या बहिणींची के वाय सी सुरू केल्यानंतर अनेक बाबी समोर आल्या आहेत. पाच हजार सरकारी कर्मचारी तर तीन हजार शिक्षकांसह पोलीस आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. ज्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना महिला व बाल विकास विभागाकडून पत्र पाठवून कारवाई केली जाणार आहे. अडीच कोटी महिलांपैकी एक कोटी तीस लाख महिलांची आतापर्यंत ई के वाय सी पूर्ण झाली आहे. त्यांच्याकडून पैसे तर वसूल केले जाणारच, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची छाननी केली जात आहे. पुढील महिनाभरात हे कर्मचारी कोणकोणत्या विभागातील आहेत हे स्पष्ट होईल. त्यानंतर त्या त्या विभागांना या संदर्भातील पत्र पाठवण्यात येणार आहे. अशा कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. त्यांच्याकडून पैसे तर वसूल केले जाणारच आहेत, शिवाय त्यांची परवानगीही पगारवाढही रोखली जाण्यासंदर्भात कारवाई केली जाणार आहे. याविषयीचे पत्र महिला व बाल विकास विभागाकडून संबंधित कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे. अधिक उत्पन्न असतानाही योजनेचा लाभ. मित्रांनो, पाच लाख महिला लाभार्थ्यांना कुटुंबांची उत्पन्न मर्यादा अधिक आहे. लाडकी बहीण योजना लाभ घेण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख असली तरी अधिक उत्पन्न असलेल्या नागरिकांनीही निवडणूक काळातील गडबडीचा लाभ घेत या योजनेची रक्कम लाटण्याचा प्रकार समोर आला आहे. अशा सुमारे पाच लाख महिला लाभार्थींनी कुटुंबाची उत्पन्न मर्यादा अधिक असूनही लाडकी बहीणचे पैसे लाटले आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आले. मित्रांनो, एक कोटी तीस लाख महिलांचे ई के वाय सी पूर्ण झालेले आहे. आतापर्यंत राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या अडीच कोटी महिलांपैकी आतापर्यंत एक कोटी तीस लाख महिलांचे ई के वाय सी पूर्ण झाले आहे. अद्यापही एक कोटीवर महिलांचे ई के वाय सी पूर्ण झालेले नाही. त्यांच्यासाठी एकतीस डिसेंबरची मुदतवाढ देण्यात आली आहे.
एवढ्या वेळेत ई के वाय सी पूर्ण होणे अपेक्षित आहे. मात्र त्याही वेळेत ई के वाय सी पूर्ण न झाल्यास पुढील निर्णय घेतला जाईल. त्याचबरोबर त्याचप्रमाणे ज्या महिलांचे पती किंवा वडील दोघेही हयात नाहीत त्यांनी त्यांचे मृत्यूपत्र अंगणवाडी सेविका कार्यालयात दिल्यास त्यांनाही आपले ई के वाय सी पूर्ण करून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीमध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांचे ई के वाय सी अद्याप झालेलं नाही त्यांच्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. या योजनेच्या ई के वाय सी प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. याआधी अठरा नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. आता त्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरेंनी त्यांच्या सोशल मीडियावरून या निर्णयाची माहिती दिली आहे. राज्यातील काही भागात पुराची स्थिती निर्माण झाल्यामुळे तसेच इतर अडचणींमुळे अनेक लाभार्थी महिलांना ई के वाय सी करता आलं नव्हतं. अशा महिलांसाठी आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सीची मुदत जी आहे प्रक्रिया ते पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये या लाडक्या बहीण योजनेचे पैसे येण्यास रोखण्यात रोखण्यात येणार नाही. अपेक्षा करतो मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.